हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काय आमरण उपोषणाला बसले आहेत, काय मागणी आहे?
नमस्कार, मी व्यंकटी रामा तेलंगे, मुक्काम पोस्ट घोडज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. माझ्या शेतनंबर 46/1/2 या जमिनीच्या मधून राज्यमार्ग गेलेला आहे, खानापूर रस्ता. मला गेल्या वेळेस 28/11/2022ला कार्यकारी अभियंत्याने लेखी आश्वासन दिले होते की माझ्या जमिनीच्या बाजूला संरक्षण भिंत बांधून देईल. अद्याप कुठलीही संरक्षण भिंत वर्ष उलांडून गेलं तरी कुठली संरक्षण भिंत नाही, काहीच नाही. त्या कारणानुसार मी आज कलेक्टर ऑफिस इथे आमरण उपोषणास बसलेलो आहो आणि जोपर्यंत माझी संरक्षण भिंत बांधून देत नाही तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण मागं घेत नाही आणि माझे नुकसान जे झालेलं आहे त्या नुकसान भरपाई द्यावा हेच मी प्रशासनाला विनंती करत आहे. आणि जोपर्यंत माझी हे संरक्षण भीत आणि माझं नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत मी उठणार आणि माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर प्रशासन जबाबदार राहील.